पौराणिक कथांमधून वृक्षवल्ली आणि पशुपक्षीसुद्धा त्या प्रसंगातील एक पात्र असल्याचे ज्ञात होते. अशा जीवांना किंवा त्यांच्या प्रतिरूपीला घरात स्थान देणे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. त्यांना प्राचीन काळापासून देवी देवतांचे रूप मानून पूजण्याची प्रथा आहे. त्यापैकीच एक म्हणजे कासव होय. त्याचप्रमाणे भारतीय वास्तुशास्त्रात कासवाची धातूची मूर्ती घरात ठेवल्याचे शुभ मानले जाते. पुराण कथेनुसार साक्षात भगवान विष्णूचा अवतार असलेला कासव मंदिराच्या प्रवेशद्वारी स्थापित केलेला असतो. कारण काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, अहंकार यांचा त्याग करून कासवाप्रमाणे नतमस्तक राहून भक्ताने मंदिरात दर्शनासाठी यावे हा त्यामागचा एक हेतू असतो. तसेच ज्याप्रमाणे कासव पिल्लांना दूध न पाजता वात्सल्यमयी डोळ्यातून ऊब देऊन मोठं करते, त्याचप्रमाणे देवांचीही त्यांच्या भक्तांवर तशीच कृपा राहो अशीही त्यामागची भावना असते. चिकाटी, संयम, सौहार्दता इत्यादी गुणवैशिष्ट्यांनी युक्त असलेला दीर्घायुषी कासव विपुलता, समृद्धी, मांगल्याचे व त्याच्या पाठीवरचा टणक खवलांमुळे तो सुरक्षिततेचा प्रतीक मानला जातो. आर्थिक भरभराट व्हावी, स्वास्थ्य निरोगी, दीर्घायू राहावे, अशुभ घटना टळण्यासाठी घरात कासव पाळला जातो. घरात कासवाची धातूची मूर्ती ठेवली जाते. कासव ठेवताना पाण्यात किंवा तांदळात ठेवावा. त्याचे तोंड घराच्या बाहेरील दिशेने नसावे, ते नेहमी आतल्या दिशेलाच असावे. आपल्या भारतीय धर्मामध्ये कासवाला देखील महत्त्वाचं स्थान आहे. अनेक मंदिरामध्ये मंदिरासमोर किंवा देवतांसमोर तुम्ही नंदीप्रमाणे कासवाची प्रतिकृती देखील पाहिली असेल. यासाठीच अनेक जण देवघरात देखील कासवाची धातूची मूर्ती स्थापन करून तिचं पूजन करतात. पुराणानुसार समुद्र मंथनावेळी भगवान विष्णूने कासवाचं रूप धारण करून आपल्या कवचावर मंदराचल पर्वत उचलला होता. यासाठीच घरात किंवा व्यापारात समृद्धी मिळावी यासाठी कासवाचं पूजन केलं जातं. घराची सजावट करताना देखील कासवाच्या विविध प्रकारच्या मूर्ती किंवा शोपीस घरात ठेवले जातात. मात्र खरं पाहता कासव ही केवळ सजावटीची वस्तू नव्हे. हिंदू धर्मानुसार वास्तुशास्त्रात कासवाच्या मूर्तीला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे घरात कोणत्या प्रकारची कासवाची मूर्ती कुठे असावी, ज्यामुळे घरात पैशांची कमतरता जाणवणार नाही, हे पाहणं गरजेचं आहे. मंडळी, घरात कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते तसंच सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. भगवान कुबेरासोबतच कासवाचा घराच्या उत्तरेस अधिक प्रभाव असतो. त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला कासव असावं. कासवाला रक्षक देखील मानलं जातं. त्यामुळेच घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही.
पवित्र अशा नाग कासवाला पूर्व दिशेला ठेवल्यासही कुटुंबातील नातं मजबूत राहण्यास मदत होते. मंडळी, कासवाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आढळतात. प्रत्येक मूर्तीचा उद्देश हा वेगवेगळा असतो, त्यानुसार ती मूर्ती कुठे असावी हे देखील ठरतं. याबद्दलच आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत. धातूचं कासव. कासवाची धातूची मूर्ती ही उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवावी. उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवल्यास मुलांच्या जीवनात सौभाग्य लाभतं आणि त्यांची एकाग्रता वाढण्यास मदत होते. तर मुलांच्या खोलीत उत्तर पश्चिम दिशेस कासवाची धातूची मूर्ती ठेवल्यास त्यांची बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. लाकडाचा कासव. वास्तुशास्त्रानुसार लाकडाचं कासव घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व कोनामध्ये ठेवल्यास तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. हे तुमच्या कुटुंबातील मित्र परिवारातील सदस्यांच्या जीवनातही आनंद, धन आणि यश मिळण्यास फायदेशीर ठरतं. मादी कासव. कासवाच्या अनेक प्रकारच्या मूर्ती आढळतात. यातच एक मादी कासवाची मूर्ती पाहायला मिळते. या मूर्तीला मुलं आणि कुटुंबाचं प्रतीक मानलं जातं. घरात कोणत्याही प्रकारचा वाद किंवा कलह असेल तर अशा मादी कासवाची मूर्ती घरात शांती निर्माण करण्यास मदत करेल. क्रिस्टल किंवा काचेचं कासव. कासव हे धनाचं प्रतीक आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये काचेचं कासव ठेवणं अलीकडे सामान्य बाब झाली आहे. काचेचं कासव पैशासंबंधी सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतं. तसंच घरातील कोणत्याही वास्तुदोष दूर करण्यासाठी घरात कासव ठेवणं महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील उत्तर दिशेला स्वामी कुबेराचं वास्तव्य असतं. त्यामुळे या दिशेला क्रिस्टल म्हणजेच कासवाची काचेची मूर्ती ठेवणं फायदेशीर ठरतं. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात कासवाची मूर्ती ठेवण्यासाठी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे चांगले वार मानले जातात. तुम्ही पंचांगानुसार या वारी चांगला मुहूर्त पाहून कासवाची स्थापना करू शकता. कासवाची स्थापना करताना त्यावर केसर आणि पिवळ्या रंगाचं फूल वाहावं. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार तुम्ही घरात केवळ शोभेची वस्तू न मानता चांगल्या उद्देशाने कासवाच्या मूर्तीची स्थापना केल्यास तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होईल. कासव हे हिंदू धर्मात अतिशय पवित्र मानलं गेलं आहे. कासव हा विष्णूचा अवतारही शास्त्रात सांगितला गेला आहे. जगाच्या रक्षणासाठी श्री विष्णूंनी कासवाचं रूप घेतलं होतं. समुद्र मंथनातही श्री विष्णूंचा कासव अवतार पाहायला मिळाला होता. कासवाच्या रूपात श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता पर्वत उचलल्याचाही उल्लेख पुराणात मिळतो. याशिवाय कासवाला वास्तुशास्त्रातही मानाचं आणि पवित्र स्थान दिलं गेलं आहे. घरात किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवणं अत्यंत शुभ असतं असं वास्तुशास्त्र सांगतं. मात्र सजीव कासव पाळण्यावर बंदी असल्याने आपण सध्या घरोघरी काचेचं किंवा स्फटिकाचं कासव पाहतो. याच कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद मिळालेला आहे.
त्यामुळे घरात स्फटिक किंवा काचेचं कासव ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि धन आणि धान्य प्राप्त होते. वास्तुदोष आणि आरोग्यासंबंधी समस्या असल्यास किंवा धनप्राप्तीमध्ये काही अडथळे येत असल्यास कासव आणल्याने त्या सर्व समस्या दूर होतात. जर एखाद्याला पैशाशी संबंधित समस्या असतील तर त्याच्याकडून क्रिस्टल कासव ठेवावे. क्रिस्टल कासव घरात ठेवल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य लाभते आणि सर्व प्रकारचे आजारही दूर होतात. कासव सोबत ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेतही यश मिळते. घरासाठी स्फटिक कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. नोकरीत यश मिळत नसेल तर क्रिस्टल कासव अवश्य पाळावे. यामुळे आपल्याला यश नक्कीच मिळेल आणि आपण नोकरीमध्ये चांगली कामगिरी करू शकता. क्रिस्टल कासव देखील घरात आनंद आणणारे मानले जाते. क्रिस्टल कासव खूप भाग्यशाली मानले जाते. हे तुमच्या ऑफिस आणि बेडरूममध्ये ठेवावे. घरात आनंद नांदतो. क्रिस्टल कासव आरोग्यासाठीही फायदेशीर मानला जातो. मंडळी, अनेक वेळा खूप सारे प्रयत्न करूनही, खूप मेहनत घेऊनही यश मिळत नसेल तर अशा या वास्तू उपायाने तुम्ही नक्कीच यशाला प्राप्त करू शकाल. पण त्यासाठी तुमचे प्रामाणिक प्रयत्न असणेही तितकेच गरजेचे आहे. मंडळी, हे वास्तू उपाय तुमच्या मेहनतीला फळ देण्यासही मदत करतील. मंडळी, असं म्हणतात की कासव गुडलकसाठी ठेवण्यात येतं, म्हणून पाठीवर पिल्लं असलेला मादी कासव ठेवल्याने दंपतीला संतान सुख मिळतं. क्रिस्टलने निर्मित कासव दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेत ठेवावा. तसेच कासवाचे तोंड नेहमी पूर्वेकडे असावे, ही दिशा शुभ मानली गेली आहे. कासव नेहमी पाण्यात ठेवावं. कासवाला धातूच्या भांड्यात पाणी भरून ठेवावं, ज्याने घरात सुख समृद्धी शांती नांदते. तसेच धातू किंवा tambyacha kasav पौर्णिमेला खरेदी करून आणावा. नंतर कच्च्या दुधात बुडवून ठेवावा. शुभ मुहूर्त बघून कासव दुधातून काढून स्वच्छ पाण्याने धुवावा. नंतर तांब्याच्या किंवा काचेच्या बाऊलमध्ये जरा पाणी भरून त्यात कासव स्थापित करावा. यासाठी घरातील उत्तर पूर्व कोपरा शुभ मानला गेला आहे. ज्या ठिकाणी श्रीहरी विष्णू आणि त्या ठिकाणी माता लक्ष्मीचे आगमन असते. ज्या घरात भगवान विष्णूची पूजा आणि त्यांचे नाव घेतले जाते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्कीच होते. असे हे विष्णू स्वरूप कासव आपण घरात ठेवल्यास कायमस्वरूपी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. मंडळी, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या सुखी जीवनाचे रहस्य या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.